आजकाल महिला सर्व जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. घर असो वा ऑफिस, सर्वच ठिकाणी महिला त्यांचं काम चोख पद्धतीने करतात. म्हणजेच महिला आपलं घर, मूल, कुटुंबीय यांची पूर्ण काळजी घेतात, पण स्वतःकडे मात्र लक्ष देत नाही. तुम्ही सुद्धा यांपैकीच एक आहात ना? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मात्र या सर्वाचा महिलांच्या शरीरावर आणि मनावर खूप खोलवर परिणाम होतोय. महिला स्ट्रेस, डिप्रेशन यांसारख्या मानसिक समस्यांना बळी पडत आहेत. त्यामुळे वर्किंग वुमन्सनी स्वतःसाठी वेळ काढून स्वतःच्या आरोग्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायला हवं. स्वतःला फिट कसं ठेवता येईल यावर वर्क करायला हवं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळचा नाश्ता करावा. आणि घरात आपण पाहतो कुटुंबियांना आवडीचा नाश्ता मिळतो. घरातील महिला प्रत्येकाला हवा तो नाश्ता बनवून देते, पण स्वतः नाश्ता करायची मात्र विसरते. पण अशाने अनेक शारीरिक आजार तिला होऊ शकतात. त्यामुळे महिलांनी नियमित नाश्ता करावा. दुसरं म्हणजे निसर्गाशी नाळ जोडावी. निसर्ग तुम्हाला केवळ शारीरिकदृष्ट्या निरोगी ठेवत नाही, तर तुमचे मानसिक आरोग्य देखील वाढवतो. स्ट्रेस, डिप्रेशन यांसारख्या आजारांवर मात करण्यासाठी निसर्ग आपल्याला मदत करत असतो. एवढंच नाही तर जर एखादी व्यक्ती लठ्ठपणाने त्रस्त असेल किंवा दमा, इतर शारीरिक समस्या असतील तर निसर्गात वेळ घालवल्याने या सर्व समस्यांचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. त्यामुळे संध्याकाळी थोडा वेळ का होईना मोकळ्या वातावरणात फिरण्याची सवय लावा. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दीर्घ श्वास घेण्याचे व्यायाम सुद्धा करू शकता. तिसरी टीप म्हणजे दिवसभर थकल्यानंतर शरीराला आराम द्यायला हवा. आजकाल बऱ्याच जणांना अशी सवय असते की आराम करण्याच्या नावाखाली सोशल मीडिया स्क्रोल करायचा, पण हे अजिबात योग्य नाही. सोशल मीडिया आणि मोबाईल फोनवर बिझी राहिल्याने तुमच्या डोळ्यांवरील ताण वाढतो. त्यामुळे शरीराला आराम देण्यासाठी काही काळ सोशल मीडिया आणि मोबाईलपासून स्वतःला दूर ठेवा. चौथी टीप म्हणजे तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवा. आजकालच्या बिझी लाईफमध्ये जवळच्या व्यक्तींना भेटायला सुद्धा वेळ काढता येत नाही, पण स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आपल्या जवळच्या माणसांना भेटणं एखाद्या जादूपेक्षा कमी नसतं. अशाने तुमचा स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस फील होत असेल तर फ्रेंड्स, फॅमिली मेंबर किंवा ज्यांच्याशी तुमचं घट्ट नातं आहे त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवा. पाचवी टीप म्हणजे हायजीन पाळा. ऑफिसमधून थकून आल्यावर जर तुम्ही डायरेक्ट येऊन बेडवर झोपलात, म्हणजेच हायजीन पाळलं नाही, तर अशाने तुम्ही चिडचिड, राग किंवा तुम्हाला एखादी ॲलर्जी, इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे हायजीन पाळणं फार महत्त्वाचं आहे. याशिवाय हायजीन तुम्हाला मेंटली स्टेबल राहण्यास मदत करतं. त्यामुळे ऑफिसमधून आल्यावर हातपाय नीट स्वच्छ धुवा, चेहरा धुवा आणि शक्य असल्यास अंघोळच करा. तर मग तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घेताय ना, आणि ती कशा पद्धतीने घेताय हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.